नांदगाव तालुक्यातील कासारी घाट हा महत्त्वपूर्ण मानला जातो. छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी हजारो तेलांची टँकर, पेट्रोल, गॅस, डिझेल हे वाहने या मार्गे ये जा करत असतात. मात्र एकतर्फी अरुंद रस्ता असल्या कारणाने येथे नेहमीच रस्ता हा चक्काजाम होत असतो. असाच एक प्रकार झाला आहे, तो म्हणजे कासारी घाटात टँकर पलटी झाल्याने चक्काजाम झाला असून पर्यायी व्यवस्था नसल्याने आठ ते नऊ तास रहदारी विस्कळीत होत रहदारीमुळे मोठी अडचण निर्माण झाली. यामुळे बराच वेळेस प्रवाशांना आपल्या प्राणांना सुद्धा मुकावे लागतात. याची शासनाने खबरदारी घेऊन ताबडतोब हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
क्या दिक्कत है आपको?
भैया, जाम लगा हुआ है। कल शाम को पाँच छः बजे जाम में खड़े हैं, कोई सुनाई नहीं है, गाड़ियाँ फंसी हुई है।